तुमचं नाव होणार आहे, तुमच्या शाळेचं नाव होणार आहे. ठीक आहे, आपण काही नावासाठी करणार नाही, पण शक्यतो व्यायाम हा चांगल्या प्रकारे मन लावून करायचा एकाग्रतेने. जर का व्यायामामध्ये, योगासनामध्ये, प्राणायाममध्ये जर का हलगर्जीपणा केला तर त्याचे दुष्परिणाम आपल्या शरीरावर होतात. ठीक आहे, आपल्या ज्या कंडिशनमध्ये आपण आहात त्या कंडिशनमध्ये आपण एक व्यायाम करू. सर्वांना टाळ्या आवडतात, अशा टाळ्या वाजवा म्हटलं तर दोन चारच टाळ्या वाजवशील, लय लय दहा बारा टाळ्या वाजवशील. बाळांनो, टाळीसारखा व्यायाम नाही, लक्षात ठेवा. रोज तीनशे चारशे टाळ्या वाजवल्या पाहिजे. तर टाळ्यांच्यामध्ये देखील प्रकार आहेत. आता ते प्रत्यक्ष प्रकार आपण बघूया. आता बसल्यानंतर एक लय जास्त काही टाळ्या वाजवायच्या, एक दोनशे टाळ्या वाजवायच्या आणि त्या आपण कशा त्या दाखवतो. वा वा, मी चारशे टाळ्या वाजवतो रोज, रोज तीन किलोमीटर चालतो माझ्या अंगणामध्ये, चारशे टाळ्या वाजवतो. आणि त्यातली एक सर्वांना थंडीच्या दिवसामध्ये उपयुक्त असणारी अशी एक टाळी आहे, तिला ढोलक टाळी म्हणतात. आता ही ढोलक टाळी कुठं वाजवायची ते देखील तुम्हाला दाखवतो. आता बसल्या स्थितीमध्ये करायची. आणि ही जर का टाळी जर का वाजवली आपण तर आपल्या शरीराचं रक्ताभिसरण वगैरे जे आहे हे चांगल्या प्रकारे होणार आहे बाळांनो. ठीक आहे, आता आपण प्रत्यक्ष सुरुवात करूया. पहिल्यांदा बसूनच आपण एक दोनशे टाळ्या मनातल्या मनात व्यायाम करताना बोलायचं नाही, हा एक नियम लक्षात ठेवा. बोलायचं नाही, हसायचं नाही, पुढं बघून. बघा डोळ्यावरून वगैरे छान. ओके, अजून एकदा फिरवा. बघा बरं, थोडी थंडी निघाली का तुमची? छान, व्हेरी गुड. ओके, आता आदळले जातात, लक्षात आलं? हा, आपल्या पायाच्या बोट्यापासून ते टाचीच्या ह्याच्यापर्यंत आपला हा हात तळवा बसतो बघा. एक साथ शंभर ढोलक ताली वाजवायच्यात आपण. सुरू का?
ओके, ठीक आहे. योगासनं वगैरे ह्या गोष्टी केल्या जातात, तुमच्याही शाळेमध्ये केलेल्या आहेत. परंतु तुमचं कसं आहे, थोडंफार लक्ष बाहेर जास्त आहे पण शाळेमध्ये कमी आहे. याच्या उलट तुम्ही करा, शाळेमध्ये लक्ष द्या, बाहेरचं लक्ष कमी करा, मोबाईल थोडा कमी करा, तुमच्या जीवनाची घडी चांगल्या प्रकारे बसेल. आता आपण या बघा, मी फसवणार आहे तुम्हाला आणि तुम्ही फसणार आहे, कारण लक्ष नाही ना. तयार म्हटल्यानंतर असं कळलं का? नाहीतर असं करायचं नाही. तयार होंगे, तयार अप, आराम से तयार होंगे, तयार अप, खडे होंगे, खडे अप. बाळानं अप या शब्दाला आपलं ऍक्शन पूर्ण झाली पाहिजे.